पुस्तक बाग हा छोट्या मुलांसाठी राबवण्यात येत असलेला एक उपक्रम राज्यभरामध्ये कदाचित महाडमध्येच असावा. महाडमध्ये रंगसुगंध या संस्थेच्या माध्यमातून छोट्या मुलांसाठी सुट्टीच्या दिवसांमध्ये तीस वर्ष पर्यावरणाची पुस्तक बाग हा उपक्रम गेली तीस वर्ष संस्थेचे अध्यक्ष सुधीर शेठ हे राबवत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील सव्वीस एप्रिल रोजी महाडच्या हुतात्मा स्मारकामध्ये या पुस्तक बागेचा शुभारंभ करण्यात आला. सुमारे चौदा दिवस चालणाऱ्या पुस्तक बाग उपक्रमाचा समारोप नऊ मे रोजी होणार आहे. रोज दोन सत्रांमध्ये चालणाऱ्या या उपक्रमात पुस्तक बाग मनोरंजन, निसर्ग भटकंती, चित्रपट आणि गप्पा, साप आणि रेस्क्यू बद्दल व्याख्यान, महाराष्ट्र दिन सोहळा, ग्रंथालय भेट, स्लाइड शो आणि आकाश दर्शन, विविध स्पर्धा या विषयांवरती त्या त्या क्षेत्रातील मान्यवर छोट्या मुलांना मार्गदर्शन करत असतात. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी रोज या पुस्तक बागेला भेट देऊन छोट्या मुलांना प्रोत्साहन देत असतात, रंग सुगंधाला शुभेच्छा देत असतात. हा पुस्तक बागेचा उपक्रम रंगसुगंध या संस्थेची टीम राबवत असते. यासाठी मार्गदर्शन सुधीर शेठ हे करत आहे. तर रंगसुगंधचे अध्यक्ष सुधीर शेठ यांनी सुरू केलेल्या या संस्थेला तब्बल एक्केचाळीस वर्ष झाली आहे. पुस्तक बागेचा उपक्रम तीस वर्ष आणि रंगसुगंधच्या माध्यमातून दरवर्षी आयोजित करण्यात आलेल्या आंतरशालेय त्या स्पर्धा उत्सवाला एकोणतीस वर्ष झाली आहे. एवढा वर्ष सातत्याने यशस्वीरित्या हा उपक्रम राबवणारे सुधीर शेठ आणि त्यांच्या रंगसुगंध या टीमचं सर्व क्षेत्रांमधून कौतुक आणि अभिनंदन होत आहे.